बातमी पावसाची सिंधुदुर्गामधून. सिंधुदुर्गामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. कुडाळ मालवण रस्त्यावरती झाड कोसळल्याची माहिती आहे. तर तळ कोकणामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळल्याची घटना समोर येते. तर कुडाळ मालवणमध्ये हा रस्त्यावरती भला मोठा झाड कोसळलेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहूया.
दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर आज संध्याकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. मी आता कुडाळ येथे आहे. बघितलं तर इथे कुडाळ मधील जो मालवण कुडाळ हा जो रस्ता आहे ते मोठा एक झाड कोसळलेला आहे. त्यामुळे मोठं झाड कोसळल्यामुळे इथे एक ते दीड तास जो हा महामार्ग आहे तो बंद स्थितीतच आहे. संध्याकाळपासून मोठ्या प्रमाणात पावसाच्या सरी कोसळल्या. विजेच्या कडकडाटासह पाऊस Sindhudurg जिल्ह्यात सध्या पडत आहे. त्यामुळे जवळजवळ एक ते दीड तासात उलटून गेला तरी पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. कॉजवे हे सध्या पाण्याखाली गे-, गेलेलं चित्र सध्या संपूर्ण Sindhudurg जिल्ह्यात दिसत आहे. एकंदर पाहिलं तर Sindhudurg जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाच्या सुरू सरी सुरू आहेत. मात्र त्याचा सर्वाधिक फटका हा कुडाळ तालुक्याला बसलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, Sindhudurg.